जय श्रीराम, जय जय श्रीराम. अयोध्यात होणारं Ram mandir आणि 22 जानेवारीला असलेला प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम याबाबत सर्वांना माहिती आहेच. सर्व रामभक्तांना या एका छोट्याशा रामभक्ताचा साष्टांग दंडवत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहात राम मंदिरात जो 22 जानेवारी 2024 ला भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे, त्या संबंधी कसं होणार श्रीरामांचं दर्शन, कुठे मिळणार प्रसाद याबाबतची माहिती. तत्पूर्वी आपल्या Desk marathi या भक्तिमय चॅनलला जर आपण रामभक्त सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया अयोध्येमध्ये आपल्या परमपूज्य श्रीरामांचं दर्शन कसं होणार आहे आणि मिळणार कुठे आहे प्रसाद याबाबतची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. Ram mandir ट्रस्टतर्फे भाविकांच्या प्रवेशाची आणि प्रसादाची वाटपाची तयारी सुरू सुद्धा झालेली आहे. जाणून घेऊया Ram mandir ट्रस्टचे सदस्य डॉक्टर अनिल मिश्रा यांच्याकडून आलेली माहिती काय आहे ती. आता 22 जानेवारी 2024 ला अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांच्या भव्य महालात मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि याच वेळी रामलल्ला सिंहासनावर विराजमान झाल्यानंतर लाखो रामभक्त अयोध्येमध्ये येतील आणि आपल्या दैवताचं दर्शन सुद्धा घेतील. याची संपूर्ण व्यवस्था Ram mandir ट्रस्ट करत आहे. सध्या भाविक मंदिराच्या आवारात प्रवेश करताच त्यांना 332 फूट अंतरावरती रामलल्लाचं दर्शन सुद्धा घेता येणार आहे. याचबरोबर देवाचं दर्शन आणि पूजेनंतर गाभाऱ्याजवळ भाविकांना प्रसाद देण्यात येणार आहे. एका दिवसात तब्बल 2 ते 2.5 लाख भाविकांना सहज दर्शन घेता येईल अशी व्यवस्था ट्रस्ट तर्फे करण्यात आलेली आहे. या व्यवस्थेनंतर आता Ram mandir ट्रस्टच्या वतीनं रामलल्लांच्या भक्तांना प्रसाद दिला जो जाणार आहे. इतकंच नाही तर उद्यानामध्ये प्रसाद वाटपांसोबतच कुबेर टिळा आणि यात्री सुविधा केंद्रात जाण्याची व्यवस्था सुद्धा करण्यात येणार आहे. Ram mandir ट्रस्ट व्यतिरिक्त इतर संस्था देखील या निमित्ताने रामभक्तांच्या प्रसाद वाटपामध्ये सहभागी होणार आहे अशी माहिती अनिल मिश्रा यांनी दिली. आता Ram मंदिराची जी मूर्ती आहे, मंदिरातील जी मूर्ती आहे ती 51 इंचाची मूर्ती Ram mandir ट्रस्ट सदस्य डॉक्टर अनिल मिश्रा यांनी दिलेल्या माहितीनुसार सध्याचे पुजारी भव्य मंदिरात रामलल्लाची सेवा करणार आहेत. देवाची सेवा व पूजा नेहमीप्रमाणे होईल आणि भक्तांना गर्भगृहात प्रवेश करतात 51 इंचाची मूर्ती पाहायला मिळेल. रामलल्लाच्या दर्शनानंतर उद्यानात प्रसाद वाटप करण्यात येईल आणि दर्शनासाठी येणाऱ्या सर्व रामभक्तांना 2 ओळीतच दर्शन घेण्याची व्यवस्था करण्यात देखील आलेली आहे.
पण काही दिवसामध्ये भक्तांसाठी 4 रांगाचं नियोजन सुद्धा करण्याची व्यवस्था अनिल मिश्रा यांनी सांगितलेल्या माहितीप्रमाणे दिली आहे. एका दिवसात तब्बल 2 ते 2.5 लाख लोक या मंदिरात येऊन दर्शन घेऊ शकतात अशी व्यवस्था केलेली आहे. तर ही माहिती डॉक्टर अनिल मिश्रा Ram mandir ट्रस्टचे सदस्य यांनी दिलेली आहे. तर नक्कीच 22 जानेवारी 2024 या दिवशी नक्कीच राम मंदिरात अयोध्येला जाऊन दर्शन घेण्याची नक्कीच पुण्यकर्म आपण करू शकतो. ज्यांना कोणाला शक्य नाही त्यांनी आपल्या जवळच्याच राम मंदिरात जाऊन रामलल्लांचं दर्शन घेणं आवश्यक आहे. कारण हा सोहळा दैदिप्यमान कितीतरी कालखंडानंतर आपल्या येथे पुन्हा एकदा रामराज्य येणार आहे आणि या रामलल्लांचं दर्शन घेण्यासाठी प्रत्येक रामभक्त हा आतुर झालेला आहे. कधी एकदा 22 जानेवारीचा तो सण, दिवाळी सण साजरा आपण करतोय, घरोघरी दिवे लावतोय, लाइटिंग करतोय आणि आपल्या रामलल्लांचं स्वागत आपण मनोभावे मनापासून करतोय. सर्व रामभक्तांना पुन्हा एकदा नम्र विनंती की 22 जानेवारी 2024 या दिवशी रामलल्लांचं आगमन आपण मोठ्या थाटामाटात आणि आनंदात साजरं करूया. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
Desk marathi भक्तिमय चॅनल पाहत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.